महाराजाच्या वेशातला नराधम, कृष्णनगर येथील वारकरी संस्थेत 10 वर्षाच्या बालकाचे खोलीत नेऊन लैंगिक शोषण. माणुसकीला काळीमा फासणारी आणि समाजमन सुन्न करणारी धक्कादायक घटना पुसद तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कृष्णनगर परिसरात उघडकीस आली आहे. धार्मिक व आध्यात्मिक शिक्षण देणाऱ्या वारकरी संस्थेतच एका निरागस 10 वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार झाल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या प्रकरणी कृष्णनगर येथील वारकरी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळू डाके महाराज यांना पुसद ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे मूळचे मूरचंडी तालुका उमरखेड येथील रहिवासी असलेल्या पुसद तालुक्यातील कृष्णनगर येथील वारकरी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळू डाके महाराज यांनी दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी सकाळच्या सुमारास 10 वर्षीय पीडित मुलगा साफसफाई करत असताना त्या मुलाला जबरदस्तीने एका खोलीत नेऊन त्याच्यावर अश्लील अत्याचार केला. या घटनेची माहिती पीडित मुलामार्फत त्याचे आजी यास कळताच दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी ग्रामीण पोलीस स्टेशन गाठून आरोपी विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रारीच्या अनुषंगाने आरोपी महाराज यांच्यावर फौजदारी प्रक्रिया संहिता, लैंगिक गुन्ह्यांसाठी गुन्हा आणि शिक्षाच्या कलम 127(2) आणि लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण कलम 8, 10 आणि 12 अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपी महाराज यास अटक करण्यात आली. पोलिसांमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे दिनांक 31 जानेवारी रोजी आरोपीस न्यायालयात हजर केले असता 2 फेब्रुवारीपर्यंत PCR देण्यात आला होता. आज पुन्हा न्यायालयात हजर केले असता MCR देण्यात आलेला आहे. सदर घटनेचा तपास पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Rahul Deshmukh हे करीत आहेत.